सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे, मनाची आजोगे सिद्धी पावे, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरु तळवटी जो कोणी बैसला, काय वाणी त्याला सांगा जोजी, काय वाणी त्याला सांगा जोजी, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ओ ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरिलो गुरु कृपे, आता उद्धरिलो गुरु कृपे, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा लेखा कोण करी श्री गुरु सारिखा, असता पाठी राखा श्री गुरु सारिखा, असता पाठी राखा.